तर नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक इंडिकेटरबद्दल माहिती घेणार आहोत आणि तो जो इंडिकेटर आहे तो म्हणजे इनिशियल बॅलन्स. आता सगळ्यात महत्त्वाचा इनिशियल बॅलन्स म्हणजे काय आणि ह्या इनिशियल बॅलन्सच्या माध्यमातून आपल्याला काय नेमकं लक्षात येऊ शकतं याबद्दल आपण ह्या अगोदर चर्चा करून नंतर जाऊयात. जनरली इनिशियल बॅलन्स म्हणजे काय की ज्यावेळेस पर्टिक्युलर कॅन्डल 9 वाजून 15 मिनिटाची पहिली जी कॅन्डल जे होते त्या पर्टिक्युलर कॅन्डलला एक हाय आणि लो असतो आणि जनरली ह्या स्ट्रॅटर्जीला भरपूर काही लोक 9 वाजून 15 मिनिटाची स्ट्रॅटर्जीसुद्धा या नावाने संबोधतात. परंतु आपल्याला एकदा लिमिट्स जर लक्षात असेल त्या मार्केटचे, त्या माध्यमातून आपण त्या दिवसभरासाठी ते मार्केट वरच्या बाजूला जाणार आहे किंवा खालच्या बाजूला जाणार आहे याचा अंदाज जो आहे ह्या इनिशियल बॅलन्स म्हणजे शॉर्ट फॉर्ममध्ये IB ह्या स्ट्रॅटर्जीच्या माध्यमातून करू शकतो. तर ही म्हणजे काय, IB म्हणजे वेगळं काही नाही आहे, तर ती एक दिवसभराची रेंज आहे आणि ह्या इनिशियल बॅलन्समध्ये जनरली जो पहिल्या 15 मिनिटाचा किंवा पहिल्या 30 मिनिटाची जी कॅन्डल आहे त्याचा जो हाय बनतो तो एक IB हाय म्हणून, इनिशियल बॅलन्स हाय म्हणून बनतो आणि सिमिलरली जो खालच्या बाजूला बनतो तो म्हणजे इनिशियल बॅलन्स लो म्हणून कन्सिडर केला जातो. आणि जेव्हा केव्हा मार्केट एक स्टेबल झाल्यानंतर 10:15 किंवा 10:30 नंतर स्टेबल झाल्यानंतर ज्या दिशेला ब्रेकआउट करून प्रॉपरली रिटेस्ट करून वरच्या बाजूला जाताना आपल्याला दिसतं, म्हणजे एक कन्फर्मेशन भेटतं की ह्या बाबतीमध्ये बाईंगच्या साईडला मार्केट आता जाण्यासाठी तयार राहणार आहे. आणि जर ते खालच्या बाजूला ब्रेकडाऊन करून जर मार्केट खालच्या बाजूलाच टिकतं, तिथं प्रॉपरली रिटेस्ट करतं आणि खाली खाली जाण्याचा प्रयत्न करतं, तर त्याला आपण असं म्हणतो की ते मार्केटमध्ये सेलिंग साईड किंवा पुट साईडचा जो प्रेशर जो आहे तो सगळ्यात जास्त असा होताना आपल्याला दिसू शकतो. मार्केटमध्ये हजारो स्ट्रॅटर्जी असतात मित्रांनो, परंतु त्या स्ट्रॅटर्जीजमध्ये आपण कुठल्या पद्धतीचा वापर चांगल्या पद्धतीने करू शकतो याच्याबद्दलची आयडिया जी आहे ना ती येणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि याच्या बाबतीमध्ये ही इनिशियल बॅलन्सची जी स्ट्रॅटर्जी आहे ही एक अतिशय उपयुक्त असं काम करताना दिसते. तर तुमच्या स्क्रीनसमोर या अशा पद्धतीचे डॉटेड लाईन्स आपल्याला दिसत असेल. ही आत्ता आजच्या बँक निफ्टीच्या 5 मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये बनताना दिसते की ज्याच्यामध्ये हा तुमचा इनिशियल बॅलन्स हा आहे का जो दिवसाचा उच्चांकवाला पॉईंट आहे, जी पहिल्या 15, 20, 25 मिनिटाच्या जे कॅन्डलचा एक रिजेक्शनचा जो एरिया आहे जिथं सेलिंगची जी ॲक्टिव्हिटी होते त्या पद्धतीचा तो झोन बनतो. आणि सिमिलरली ही जर खालची डॉटेड लाईन बघितली तर हा लोचा एरिया आहे का जिथं जनरली जर बाईंग जर झाली तर त्या बाईंगमध्ये आपण तिथून बाय करून वरच्या बाजूला जाऊ शकतो. पण जर ह्या लोच्या खाली किंमत जर आपल्याला जाताना दिसते तर तिथं सगळ्यात जास्त ॲक्सेलरेशन जे खालच्या बाजूला होताना दिसेल आणि त्या माध्यमातून आपण मार्केटमध्ये एक ट्रेंडिंग मूवला जे कॅप्चर करताना आपण दिसू शकतो. म्हणून ह्या इनिशियल बॅलन्सचा उपयोग, याचा इनिशियल बॅलन्सचा फायदा जो आहे तुम्हाला लक्षात आला पाहिजे. परंतु फक्त आणि फक्त इनिशियल बॅलन्सच्या बेसिसवरती ट्रेड घ्यावा का? नक्कीच नाही. हा इनिशियल बॅलन्स हा एक तुमच्यासाठी कन्फर्मेशनचा फॅक्टर आहे आणि ह्या कन्फर्मेशनच्या फॅक्टरवरती जर तुम्ही ट्रेड जर घेतला म्हणजे तुम्हाला कुठलाही सिग्नल तुम्हाला प्राईस ॲक्शनच्या हिशोबाने जर असेल तर याचे जे रिझल्ट जे आहे, याचा जो परतावा जो आहे तो एक चांगल्या पद्धतीने वर्कआउट होताना दिसू शकतो. बट जसं की सर्व ठिकाणी सांगितलं असतं, कुठलीही गोष्ट जी ती 100% बिनचूक अचूक असे असं नाही, ही सुद्धा स्ट्रॅटजी केव्हा ना केव्हा फेल होऊ शकते, याचंसुद्धा नोंद जी आहे ना तुम्ही घेतली पाहिजे. तर ह्या इनिशियल बॅलन्समध्ये जर तुम्ही बघितला किंवा ह्या डेटाला जर बॅकटेस्ट जर व्यवस्थितरित्या जर केलं तर तुम्हाला त्याच्याबद्दलचा आयडिया येऊन जाईल. जसं की आज निफ्टी बँकचं जर आपण जर चार्ट इथं जर बघितलं, इथं ओपन झाल्यानंतर जो दिवसाचा उच्चांक झाला तो पहिल्या कॅन्डलमध्येच झाला, जो की इनिशियल बॅलन्स IBH असं शॉर्ट फॉर्ममध्ये मी इथं लिहितोय. आणि तिकडनं एकदा किंमत ज्यावेळेस त्या इनिशियल बॅलन्स लोच्या आसपास आली त्याला ते बाउन्स केलं आणि बाउन्स केल्यानंतर पुन्हा खाली जाऊन त्याने रिटेस्ट केलं आणि रिटेस्ट केल्यानंतर एक वन साइडेड ट्रेंडिंग मूव्ह करताना आपल्याला दिसलं. आणि ज्यावेळेस तिथं ब्रेकडाऊन होतं, जनरली इथं जे सेलर ॲग्रेसिव्हली किमतीला फास्ट पद्धतीने खालच्या बाजूला लोटण्यासाठी तिथं तयार राहतात. आणि जनरली ही एक स्ट्रॅटर्जी तुम्ही पुढच्या 10 वर्षासाठी 15 वर्षासाठी जरी यूज केली, कुठल्याही इंडिकेटरचं युटिलायझेशन न करता, तर त्याच्यामधनं तुम्हाला एक चांगल्या प्रकारचे रिटर्न जे क्रिएट होताना दिसू शकतात, सब्जेक्टेड टू जर तुम्ही प्रॉपर तुमचं रिस्क मॅनेजमेंट जर ठेवलेलं आहे त्या हिशोबाने. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमचे टार्गेट्स कशा पद्धतीने टॅकल करायचं हे, आणि सगळ्यात महत्त्वाचं या रिस्क मॅनेजमेंटबरोबर तुमची जी ट्रेडिंगची जी सायकोलॉजी आहे ती सायकोलॉजीसुद्धा व्यवस्थित असणं गरजेचं आहे. जनरली तो सिग्नल झाला आहे, इथं शॉर्टचा सिग्नल झाला आणि तो पुलबॅकमध्ये आला आणि मी इथं एक्झिट केलं आहे असं होऊ शकत नाही. जनरली ह्या इनिशियल बॅलन्स हाय आणि लोचं प्रॉपरली बॅक टेस्ट केलं, त्याचा इतिहास बघितला तर तुम्हाला त्याच्याबद्दलची आयडिया येऊ शकते. या इनिशियल बॅलन्सला जर तुम्ही ट्रेंडबरोबर जर कंबाईन जर केलं तर त्या माध्यमातून याचे जे रिझल्ट जे आहेत ते अतिशय तगडे आहेत. जर तुम्ही इथं जर साधी ट्रेंड लाईन जर काढली, जी प्राईस ॲक्शनमध्ये आपण शिकत असतो, या तिन्ही पॉईंटच्या आसपास जर तुम्ही बघितलं तर ह्या इनिशियल बॅलन्सचाच झोन ह्या ट्रेंड लाईनच्या आसपास होता आणि हा एक दूध शर्करा योग होता. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की जनरली जो प्रॅक्टिस करणारा व्यक्ती आहे, ज्याला व्यवस्थितरित्या मार्केटबद्दलची आयडिया आहे, तर तो कशा पद्धतीने ती सेलिंगवाली जी झोन आहे, सेलिंगवाली कॅन्डल जी आहे ती व्यवस्थितरित्या कशा पद्धतीने कॅप्चर करू शकतो याच्याबद्दलचा जो मागोवा जो आहे तो लक्ष देऊ शकतो. जनरली जर तुम्ही सेफ प्लेअर आहे, एक गॅरंटेड मिक्स रिटर्न तुम्हाला पाहिजे, तर जनरली तुम्हाला जे काम करायचं तर ह्या इनिशियल बॅलन्स हायच्यावरती लॉंगसाठी किंवा ह्या इनिशियल बॅलन्सच्या याच्या खाली करू शकता. सब्जेक्टेड टू जर तुम्ही प्रॉपर मार्केटमधलं ABCD 12 कडे तुम्हाला माहिती आहे त्या हिशोबाने करू शकता, तर नक्कीच हे चांगली गोष्ट आहे. तर जनरली ह्या ट्रेंड लाईनच्या हिशोबाने जर कन्सिडर केलं तर उद्याची इनिशियल बॅलन्स जी आहे ती वेगळी राहणार आहे. आणि हा जो इंडिकेटर जर यूज करायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करा, मी त्याच्याबद्दलची जी स्क्रिप्ट आहे ती तुम्हाला मेसेजमध्ये रिप्लाय करेल. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्कीच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट, हे फक्त आणि फक्त एज्युकेशनल पर्पजच्या हिशोबाने याचं बॅक टेस्ट, रिस्क मॅनेजमेंट आणि ट्रेडिंगची सायकोलॉजी असणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. याबरोबरच तुम्हाला काही ऑफर्सबद्दल माहिती हवी असेल तर मी व्हॉट्सअपची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकद्वारे जे तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करून वेगवेगळ्या ऑफरचा जो आहे तुम्ही लाभ घेऊ शकता. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच लाईक ठोका आणि आपल्या मित्रपरिवारांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.